नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज चाललेलं आपण एकवीरेला आपल्या आईच्या जवळ कारल्याला. तर आज चाललेलं आपण ब्लॅक घोडा घेऊन आपला. तर आता रात्रीचे वाजलेत बारा आणि आपल्या सर्व मित्रपरिवार चाललेत. आम्ही सर्व तीन गाड्या घेतल्यात, पंकजची एक, अक्षयची आणि आम्ही सर्व मित्रपरिवार चाललो आहे आणि पंधरा जण आहेत आम्ही एकूण. तर चला आता बघूया, पुढे जातो आणि तुम्हाला भेटतो मी. चला काहीच आम्ही आता मस्तपैकी सीएनजी फुल पॅक करून घेतली आहे ना.
याचा पॉवर कमी होईल.
आपल्या सोबत गुरु सुद्धा आहे नाही हो किरण.
दाखव ना. एशी बोर्ड दाखव.
किरण कशी पडा बघू.
एशी एशी बोर्ड अक्षय माझा काम नाही.
फुल पॅक झाली आमची गाडी,
मागा अजून भरती आहे.
तुम्ही येऊ बी नका ना आता आमचा एक माणूस आहे.
फुल पॅक अँड पॅक. तू कोणची गाडी येते तू?
माझी गाडी इथं घोडा ठेवले मी.
हाय, मी आता डायरेक्ट अक्षय यांच्या इथं पोहोचलेलो आहे.
घेऊ का मी गाडी त्याला विचार.
नाही हो पंकज, नाही आपल्या गाड्या निघते ना, एक दोन तीन
ए त्याला घेऊ.
नाही ते आहे ते आहे.
सगळी रेडी झाले ना. आमचे सर्व जणांचे ऍडजस्टमेंट झाले, सगळी गँग. आता तिघ जण यो परदी बोले
सगळे
डब्बा बी आणले खायला.
नव न्यू मेंबर आले हो बोपकरांच्या बरोबर.
जेवणा डबा पण आणले बघ.
जेवायला डबा आणले की नाही?
जेवणा डबा आणले पुढे.
कुठं
योग्य डब्बा.
टायगर पॉइंटला खाऊ हो, थंडा होय असं थंडा होय मस्त.
हो टायगर पाहिला हवेन खाना हा. गरम आणले, थंड करायला ठेवले.
बाई स्टॉक नुसतं भरून ठेवले बघ, तेच
घेऊ इथे.
यो बा सँडल.
झोप जायलाच नको. तर चला
सुरुवात करूया.
निघूया.
ट्रॅव्हलिंगला आपली सुरुवात करूया. एकविरा माते की गणपती बाप्पा.
जय मोरया.
तर चला
बाकीच्या गाड्या नाही आल्या ना अजून.
ते येते का?
थांब त्यांना बसून देता.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust.
तर चला मस्तपैकी आपण आता अमृततुल्यमध्ये थांबलोय. मस्त चहाचा स्वाद घ्यावा एकदम मस्तपैकी. चस्का चस्का चहाचा चस्का फटाफट चा.
हो, आपण जे घाटान थांबतो तिथे ना.
आमचे मित्र परिवार राजा, आजा, पंकज, भावेदा.
ए भाई, चल पटपट ते घाटान पोचलो बी.
पंकज सांगतोय अक्षरचा घाट्यान पोचली. तर आम्ही आता चहा बी पिऊन घेतो. अक्षरचा गेली घाट्यान. सतीश गाई तर चहा सुद्धा आलेला आहे मस्तपैकी आणि सगळी पब्लिक आता चहाची तलब तलब.
ए घे पद्या.
तर चला आता मी सुद्धा येतो चाय. चला मित्रांनो, आम्ही आता फायनली घाटामध्ये आलेलो आणि फॉग बघा, फॉग किती आहे रात्रीचा. का Fog fog. तर मित्रांनो बघा, हा आहे लोणावळ्याचा फॉग. याला आमच्या भाषेत या बोलतात धुका.
समोरची गाडी तर येऊ दे गुरु.
गाडी पण समोरची दिसत नाही, एवढा धुका आहे. ही मजा घ्यायला आलोय आम्ही आणि ती आम्हाला मजा भेटलेली आहे. बघू शकता कसं मनालीची मजा इथेच भेटली. एक नंबर. आपल्या गाड्या इथं स्थितीत गाई आणि आहे फॉग. नाही आपली गाडी
ही आमची गँग कुठे थांबली ती?
नाही, एम एच झिरो फाय ती एक M H zero five. Tiger पॉइंटला जाताना हा लागतो I love Lonavala. तर आता आपण इथं मस्त काही फोटो बिटो काढून देऊ आपल्या गाडी गाडी सोबत. तर चला
कुठं कुठे बोलतोय? कशी लावशील गाडी पण?
गाडी लावेल ना गुरु. तर चला मस्तपैकी फोटो काढून घेतो. एम एच झिरो फाय डोंबिवलीकर सगळी गँग बसले. के ये कुठं कुठं जाऊ नक्षा. तर काही तिथं गाड्यांचे प्रॉब्लेम झाले जरा, टायगर पॉइंटला लावायला जागा नाही ना. आमचा हेवी ड्रायव्हर कुठे आहे
कशी थांब रे.
बाई? कुठे गेला आमचा हेवी ड्रायव्हर? आमचा हेवी ड्रायव्हर आहे हो.
M H zero five Dombivalikar.
तर चला फायनली आम्ही टायगर पॉइंटवर निघालो आणि आता लोणावळा, तर लोणावळ्यामधून आलो कार्ल्याला. कार्ल्याला आता मस्तपैकी आईचं दर्शन सुद्धा घेऊ मस्तपैकी. आणि हा मॉर्निंगचा क्लायमेट बघा. तर चला कार्ल्याला गेल्यावर भेटतो. तर चला फायनली आपण कार्ल्याला आलो आणि आपला ब्लॅक घोडा घेऊन आलेला आहेस. तर एवढा अंगावर एवढं काटा आला ना बघा गाईज. तर ही फील काय तुम्हाला सांगू. आणि ही आपली कमानी आईची. तर चला फायनली आपण मंदिरात आता जाऊ. मला बोलायलाच <laughs> बोलायला होत नाही, एवढा अंगावर काटा आलाय हो.
बाईक हा आहे कारल्याचा क्लायमेट सकाळचा. ना आज संडे आहे, आज खूपच गर्दी असेल. तर आम्ही आता डायरेक्ट वरतीच जाऊ दर्शनाला. तर चला फायनली आता आपण डायरेक्ट गडावरच गाडी आणले वरती. आता वरच्या पार्किंगला मस्त गाडी लावू आणि आपली अजून एक गाडी मागून येते नाही, एक अक्षयची गाडी पुढे चालली आहे. तर चला मस्त की पार्किंग सुद्धा करू आणि दर्शन घ्यायला जाऊ. काहीच आज रविवार आहे आणि पार्किंग लावायला जागाच नाही आहे. फुल फुल पॅक झाले गर्दी. गाडी लावायची कुठे असा विषय झालाय, गाडी लावायची कुठे. हा ये चला फायनली आपली गाडी सुद्धा पार्किंग केली ना. आता आम्ही सर्व फ्रेश सुद्धा झालो ना. आता आम्ही निघालो डायरेक्ट वरती दर्शन घ्यायला. चिल्लर पार्टी गँग.
झिरो पाय डोंबिवलीकर
हा
झुकेगा नाही साला.
चला आता डायरेक्ट वरती जाऊ आपण मस्त की.
नाही नाही डायरेक्ट नाही, पाहिले पुले चालत चालले भाई. मी डायरेक्ट नाही येत, मी डायरेक्ट नाही येत वरती.
मी मी पुरं झालं माझे माझे मागून आहे का पाऊस, माझे मागून पाऊस आले आपले गँग डायरेक्ट माझे मागून आहे काय. हे तर स्वर्गाला झाले आपण. चला आता वरती जाऊ. हाय हाय माऊले.
आई भवानी उदो मंगलमूर्ती.
तर वरती जातानाच आम्हाला ट्रॉफिक लागली एवढी. तर आज रविवार आहे आणि खूप गर्दी आहे. चालता चालताच वरती गर्दी आहे. तर भावे दमले, यो नक्षा बी दमले.
मला थांब, मला पुढे जाऊ दे.
सोड सोड. एवढा लेट झालो का प्रमोद ना अक्षय साहेब दर्शन सुद्धा घेऊन आले. किती टाइम लागेल? किती टाइम लागेल? तीन चार तास जाऊ तर. लाईक
दोन तासान आलं तर थांबता, ना आलं तर निघता.
नाही, थांबा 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 आम्हाला तुम्ही. तर चला या, आम्हाला आत्ताच सांगले दोन तास लागतील तरी आपण आलोय दर्शनाला, तर दर्शन घेतल्याशिवाय जाऊ नाही आपण.
माते की. चला फायनली आपण पोहोचलो आणि संडेची गर्दी बघा किती एकविरेच्या दरबारामध्ये. आणि भावेश साई करताना इथं फोटो. हा भाई गोरा येईल येईल गोरा बाबा. स्माईल बघ, स्माईल बघ. गर्दी बघा आज संडेची. एवढी लाईन आपल्याला पार करून जायचं तिकडून तसं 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 दोन घंटे तरी जातील. तरी दर्शन घेत दर्शन घेऊनच जाऊ आपण. बाई संख्या काही शोध येतच नाही. फोटो फुल होले आज आज फोन जाऊ. तर चला फायनली दर्शन सुद्धा झालं मस्तपैकी ना. आता आपण चाललोय घरी. तर बघूया पुढे कुठे जायचंय काय माहित नाही, आपल्या गाड्या मागे आहेत.
टच आहे.
तर चला तर चला एकविरे एकविरेवरून आपण निघालो आणि आमचा प्लॅन झाला प्रति शिर्डीला जायचा. तर चला आपण प्रति शिर्डीला जाऊ, तुम्हाला दाखवतात. आणि आपली पब्लिक बघा कशी झोपली. तुम्ही झोप आणि गुरु आणि मी आणि तो गुरु जागा बघतोय. तर चला जाऊया प्रति शिर्डीला जाऊन भेटतो. This is the Pune city, Pune Talegaon. तर चला आता आम्ही नाश्ता करायला उतरलेलो आहे. नाश्त्याला क बघू. ए नाश्त्याला काय नाश्त्याला
म्हणा तू आता टेकडी दरवाल गाडी शिकव.
नाश्ता का नाश्ता नाश्ता करायला उतरल्या का जसं जेवायला उतरल्या बाई सगळ्यांच्या अवताराने
कालपासून भाऊ जेवलो नाही, आम्हाला संध्याकाळ सोडलं.
नुसतं वडापाव, नुसतं चहा बी येते, चाय तलब
अबे चाय के साथ तलब तलब तलब.
तलब तलब.
चला आता मस्त नाश्ता येतो आपला.
भाई सॉस घेऊ का थोडा आता?
आता हो
खून हो गया. माझ्या मित्राने हात कपला बरं इथं.
कोणी?
अरे दाखवा.
चला आम्ही नाश्त्याची वाट बघतोय, नाश्ता करून घेतो. फायनली नाश्ता आलेला आहे इथे.
पाव दे पाव.
ग या क
हे किती आहेत? पाच दे.
सँडविच पॅटीस, पॅटीस बोलतो, पॅटीस
सँडविच नक्की ग पॅटीस
पॅटीस
अरे ब्रेड मध्ये मसाला.
आणि
पॅटीस.
नाही आपल्याला वडापाव चंदोनाच वाटते. आणि ते मस्त आमची गँग बसले.
सॉस दे रे.
बघा कसं घासाव घास बता जपा जप.
ए चार सॉस दे, चार दे, चार दे.
तर चला आता मस्तपैकी नाश्ता करून घेतो. वडापावचा तीनशे नव्वद रुपये. सगळ्या डिश सगळ्या पालती इकडे बघ, तिथं तोंडात फुसता पोरा. इकडे बघ कसा बसले बाई. टोपा पालटी यांची, ही बघ टोपा पालटी केल्यान पार. <laughs> टोपा पालटी चला ना ते यांना वस्तीला बी ठेवू नका भावा, वाट लावतील.
मी चाललो, मी लावतो.
मित्रांनो ही पोरा भसकाटल्या ना आता संगता बोलते इथं जायचं.
एटी फाय किलोमीटर आहे.
नाही कुठे जायचं?
दोन तास बारा वाजता पोहोचू जेजुरी.
जेजुरीला चालवले आता. याई नाश्ता जायला जसं सीएनजी भरले अंगात.
चल जेजूर लावतो.
अरे जवळ आहे का जेजुरी पंकज?
दोन तास
हम्म यायचं वाट.
रच्चे काम करा.
वैभव यो बघ,
इथे दर्शन घेऊन शिर्डीचा जागा पटापट नाही जेजुरी.
नाही नाही, मग टाइम बोललाय, टाइम नाही, लेट आहे, डायरेक्ट.
अरे शर्त्या पण येतील.
यो काही चाट आहे वीस ना इकडे बघ. चार त्यांना बी चाट जेवून जात. तो बाई निघले तिकडे. काय जायचा काय जायचा बाई जेजू बाई आई मनावच घेतले जेजुरीला जायचा. ब्लॅक घोडा घेऊन जायचा. चला मग.
तर चला आपला ब्लॉग इथेच एंड करतो आणि तुम्हाला दुसरा पार्ट येणार आहे, तर तुम्ही बघायला विसरू नका.